तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि मतदारसंघातल्या आणि सर्वसामान्य माणसांचे बरेचसे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मुंबईमध्ये मी सध्या कामात आहे. दरम्यानच्या काळामध्ये परवा झालेल्या bidri कारखान्यावरच्या इथेनॉल प्रकल्पाबद्दलच्या कारवाईबद्दल वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे काढून kppatil साहेब चुकीच्या पद्धतीची वक्तव्य करतायत. खरं म्हणजे इथेनॉल प्रकल्पात आमचा काहीच संबंध नाही हे त्या दिवशी पण सांगितलं आणि या सगळ्या प्रकल्पाच्या वस्तुस्थिती उद्यासुद्धा भविष्यकाळात आपल्याला माहिती मिळेलच. परंतु केपी साहेबांना इथेनॉल प्रकल्पापेक्षा सुद्धा राजकीय इव्हेंट करण्याची धावपळ आणि गडबड झालेली असते. या इथेनॉल प्रकल्पामध्ये काय अनियमित असेल, कारखाने अनेक असतात. आपल्याच जिल्ह्यामध्ये अनेक सहकारी साखर कारखाने आहेत, खाजगी कारखाने आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने कारवाई होतात किंवा त्याच्यामध्ये काही त्रुटी दाखवल्या जातात. त्याच्या दुरुस्ती करून ताबडतोब तो कारखाना सुरू करणं ही कारखान्याच्या विश्वस्तांची, मालकांची जबाबदारी आहे. ते न करता हे राजकीय इव्हेंट करण्याच्या नादात तहसीलदार radhanagari, तहसीलदार bhudargad, तहसीलदार karveer या सगळीकडं, तहसीलदार कागल या सगळीकडं ते मोर्चे काढतायत. त्यांना इथेनॉल प्रकल्प चालू हवा, त्यांना इथेनॉल प्रकल्प किंवा कारखान्याच्या हितापेक्षा सुद्धा भविष्यातल्या राजकारणाची फार मोठी चिंता लागली आणि त्यामुळेच हे सगळं करतायत. लखोबा लोखंडे असं मी नाव त्यांना दिलं आणि त्यांना ते झोंबलं, पण किती ठिकाणी त्यांना लखोबा लोखंडे म्हणूया. कालचा त्यांचा एक भाषणातला मुद्दा मी ऐकला आणि मला खूप गंमत वाटली. काय म्हणतायत ते की आता कारखाना बंद होणार, आता टोळ्या येणार नाहीत, आता तुमचं नुकसान होणार. कारखान्याला निर्बंध घातलेत का इथेनॉल प्रकल्पातल्या अनियमिततेबद्दल निर्बंध घातलेत? खोटं किती बोलायचं, लोकांना किती फसवायचं, याची हाईट सुद्धा लखोबा लोखंडे करतायत. मला विनंती करायची आहे की हे राजकीय इव्हेंट करण्यापेक्षा ज्या त्रुटी असतील त्या पूर्ण करा. पालकमंत्री आपले मित्र आहेत, ते सत्तेत आहेत आणि त्यांच्याबरोबर तुम्ही सत्तेचे फायदे घेतात. गरज पडली तर आम्हालाही बोलवा, आम्ही सगळेजण मिळून त्याच्यासाठी जे काय आवश्यक असेल ते कामकाज करूया. परंतु राजकीय इव्हेंट करण्याच्या नादात कारखान्याचा आणि सभासदांची सुद्धा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नका, एवढीच माझी विनंती आहे. गद्दार आणि 50 खोके हा तुमच्या आवडीचा विषय आहे, परंतु तुम्हाला एवढं लक्षात येत नाही की 2 वर्षात 4 पार्ट्या तुम्ही बदलल्या. एकदा अजितदादांच्या बरोबर, परत शरद पवारांच्या बरोबर, परत अजितदादांच्या बरोबर, परत शरद पवारांच्या बरोबर. तुम्ही नेमके कुठं आहात? हसन मुश्रीफ साहेबांबरोबर आहात की शरद पवार साहेबांबरोबर आहात? या सगळ्या प्रश्न बघितले तर ह्या सगळ्या गद्दारीचे महागद्दार जर कोण असतील तर आपणच आहात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींपेक्षा, राजकीय इव्हेंटपेक्षा कारखान्याच्या हिताला, कारखान्याचे विश्वस्त म्हणून प्राधान्य द्या आणि त्याप्रमाणे काम करा.
Doctor DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच 10वी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.